चला आम्ही चालत चाललोय, कारण आम्हाला तिथं स्टॉपपर्यंत चालत जावं लागते. इथून इकडं घर आहे ती, इथून चालत जावं लागते. सागर घेऊन गेला गाडी पोरं. आता आपल्याला वडापला बसवणार काय, डायरेक्ट जायला पाहिजे.
काय आवडत
आणि मग तिथनं आणि पकडायचं.
तिथनं आता आपल्याला फाट्यावर उतरावं लागते, फाट्यावरून तिथनं पकडायचं.
अरे बाबा दहा जागी पकडायचं, दहा जागी जायचं.
मग
शेरू एक मागे यायला लागलाय.
जाते ना
शेरू घरात कोण बाहेर पडलं त्याबरोबर जायचं तिथं रोख. ते पोरं असू दे काय असू दे.
विलाल विलाल आता लगेच जात.
अरे बोबल्या ते कसं करायचं, मासा फिरवूया बाबा तोंडात तुझ्या. आयुष्य मा मासा फिरवूया की.
ना
तर हे बघा, हे सगळं प्लॉटिंग जे दिसतंय ना, हे सगळं प्लॉटिंग गेलेलं आहे. मला खूप कमेंट असतात तुमच्या इथं प्लॉट मिळतील का, तुटून पडलेले आहेत तिथं.
हे सगळं गेलेलं एरिया
असा विकायला निघाला तरी ठेवत नाही ती, लगेच बुकिंग लगेच बुकिंग.
भेटते तेवढं कंपाऊंड केलं ना.
शेरू ये बाबू, आणि माघारी घरी जा बाबू, घर तुझ्या जीवावर सोडायचंय. धडक्या बसायला लागल्या, हादरं बसायला लागले. आलो म्हणताय आता कुळकुळ आहे गाडी सगळी. बोल, डोकं दुखायला लागलं.
डोकं दुखायला लागले. आवाज केवढा आहे.
तर आपण लालपरीमध्ये आहोत ना, लालपरीचा आवाज लई येतो.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. आम्ही आलेलो होतो सांगलीमध्ये आणि सांगलीमध्ये आम्ही कोणाची तरी वाट बघतोय, तुम्हाला बघायला मिळेल पुढं.
ते अपघात
हा
गावावर गेल्यावर ना काळ झालं.
इथून जी गाडी आहे ती डायरेक्टली जतला. मी कोल्हापूर टू डायरेक्टली जत ही गाडी पकडणार होते, पण मेघा जी आहे ती आमच्यासोबत येणार होती. तिला आईला आजीला सगळ्यांना भेटायचं होतं, त्यामुळे मग तिची फोर व्हीलर जी आहे ती तिनं घेतलेली आहे. मग ती काय म्हणली की आपण मिळूनच जाऊया, म्हणून मग आम्ही काय केलं की कोल्हापूर टू जत एव सॉरी सांगली तिकीट काढलं. सांगलीमध्ये इथं उतरलो, कारण मेघा सांगलीचीच आहे, इथून जवळपासच आहे, त्यामुळे मग तिथं उतरलो आणि तिथून मग डायरेक्टली आता मेघाला घेऊन जाणार आहोत आई आजी. पण मेघा रिटर्न येणार आहे, सगळ्यांनी अर्धा तास अर्धा तास भेटून तिचा दौरा पुन्हा रिटर्न तिच्या घरी असेल.
तर म्हटलं चला थोडंसं बोलावं, कारण माझ्यासोबत जे काही छोटं मोठं होतं ते मी तुम्हाला शेअर करत असते. तसंच आता असं झालेलं होतं की बघा आता गरमी आहे, खूप सारं चेहऱ्यावरती तेल वगैरे येतं आणि गरमी म्हणलं की मग चेहऱ्याला काहीही लावायला नको, सतत आपल्या ते चेहऱ्यावर पाणी मारा पाणी मारा. या सगळ्या गोष्टीमध्ये मी असा विचार केला की सतत सतत ऑइली झालेले आहे, मग ते चिपचिपी नको वाटतं आपल्याला, काय तर चिपचिपी आपल्याला नको वाटतं. तर मी काय करायची, दोन तीन दोन तीन तासानं ना फेस वॉश करायची सतत आपलं दोन तीन तासानं, कारण जसं म्हणतात की मला असं वाटायचं की ते ऑइल निघून जाईल, चेहऱ्याला जरा थोडंसं थंड बरं वाटेल बरं वाटेल असं म्हणून मी सतत सतत त्या गोष्टी करायची. आपण बाहेर जरी गेलं तरी आपल्याला खूप सारी गरमी जाणवते.
किचनमध्ये काम करायला लागलं आपल्याला गरमी जाणवते. आणि माझी इथंच चूक झाली. दोन तीन तासानं दोन तीन तासानं मी चेहरा धुत गेले, फेसवॉश करत गेले, त्याच्यामुळे तो जो ड्रायनेस पण आलेला होता ना तो मला प्रचंड प्रमाणात जाणवत होता. अशा वेळेला मग मी काय केलं तर माझ्याकडे आहे CureSkin app, ज्याच्याबद्दल मी कायम सांगते, तर मी सरळ त्या डॉक्टरांना कॉन्टॅक्ट केला, त्यांच्याशी खूप सारी चॅटिंग केली आणि त्यांच्याकडून मी जाणून घ्यायचा प्रयत्न केला की हे प्रॉब्लेम नेमके कशा. माझ्या डॉक्टरांचं नाव आहे नलिनी डॉक्टर. क्युअर स्किन जर बघायला गेलं तर तिथे ना पूर्णपणे सर्टिफाईड डॉक्टरांची टीम असते. आणि मग जेव्हा मी त्यांना बोलले मग त्यांनी मला सांगितले तुमचे फोटो पाठवा. मग मी समोरचा आणि साईडचा असे दोन फोटो त्यांना पाठवले. फोटो पाठवल्यानंतर मग जे माझे प्रॉब्लेम्स होते ते पण मी चॅटिंगमध्ये त्यांना शेअर केले. तर त्यांनी ए आयच्या थ्रू ते सगळं बघितलं, माझे जे ड्राय पॅचेस कुठं कुठं होते ते सगळं बघितलं. त्याच्यावर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही हे सतत फेसवॉश वगैरे जो काय आहे केलाय ना त्यामुळे हे झालेलं आहे, त्वचा जी आहे ती तुमची कोरडी पडत गेलेली आहे. बरं म्हटलं मग आता याच्यावरती सोल्युशन काय, तर त्यांनी मला काय सांगितलं की बघा मॉइश्चराईज आणि सनस्क्रीन ह्या अशा गोष्टी आहेत ह्या आपण डेली वापरत असतो न चुकता. पण आपण बऱ्याच जणी काय करतो, जाऊ दे आपण घरातच आहे, आपण कुठे बाहेर चाललोय, आपल्याला त्याचं महत्व कधी वाटतं की बाहेर जातो तेव्हाच आपल्याला ते वाटतं की त्याचं महत्व आहे. पण तसं नाही. ते म्हणले की हे तुम्हाला जे आहे ते तुम्ही घरात म्हणजे आउटडोर असा किंवा इनडोअर असा तुम्हाला सनस्क्रीन आणि मॉइश्चराईज हे वापरणं खूप गरजेचं आहे. आणि मॉइश्चराईज जे असतं ना आपल्या त्वचेला खोलपर्यंत मऊ ठेवण्याचं काम करतं, त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी घरामध्ये असताना भले आपले दैनंदिन जीवन जगताना सुद्धा गरजेचे आहे. आणि हीच गोष्ट माझ्यासाठी खूप फायदेशीर ठरली. मला वाटलं बरं झालं बाबा चॅटिंग केलं आणि आपल्याला योग्य माहिती मिळाली. आणि त्याच्यानंतर जो काय माझ्या चेहऱ्यावरती आलेला ड्रायनेसपणा जो होता ना तो हळूहळू हळू कमी होऊ लागला आणि पुन्हा पूर्ववत त्वचा जी आहे ती माझी झाली. असा ब्रँड जो आहे तो मी तर कधी मार्केटमध्ये बघितला नाही ना, मला कधी मिळाला नाही ना मला वाटतंय की कधी मिळेल पण. फक्त प्रोडक्ट द्या आणि जा असं नाही. तर हा ब्रँड जो आहे तो पहिले तर एक गोष्ट म्हणजे आपल्या स्किननुसार, ऑइली असू दे, ड्राय असू दे, मिडियम असू दे, आपल्या स्किननुसार आपल्याला जे गरजेचं आहे त्या पद्धतीनं हे प्रोडक्ट देतं. बरं, प्रोडक्ट दिल्यानंतर सुद्धा असं नाही की बाबा झालं काम झालं नाही. पर मंथ पर मंथ तुमचं चेकअप ठरलेलं असतं. चेकअपसाठी ते समोरून कॉल करतात, तुमची अपॉइंटमेंट ठरलेली असते, त्याच्यामध्ये तुम्ही सगळे प्रॉब्लेम्स बोलू शकता. बरं, प्रोडक्ट वापरत असताना जर तुम्हाला कधी काही प्रॉब्लेम जाणवला तर लगेच तुम्ही त्यांना इमिजिएटली कॉन्टॅक्ट करू शकता, चॅटिंग करू शकता, त्यांच्याकडून माहिती घेऊ शकता. यासोबतच तुम्हाला डाएट प्लॅन दिला जातो, जो कस्टमाइज डाएट प्लॅन जो आहे तो पण दिला जातो. आणि जे काय आपल्यासाठी किट पण ते देतात ना ते म्हणजे असं किट असतं की ज्याला स्पेशल करून बनवलं जातं, तुमच्या स्किननुसार बनवलं जातं. त्यामुळे मी तर म्हणेन की याच्यामध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत. सोबत आपला ट्रॅक रेकॉर्ड जो असतो तो ठेवला जातो. जर बाहेरचं बघायला गेलं तर तुम्हाला फक्त दिलं जातं जा, बाकी प्रॉब्लेम काय आला किंवा रिझल्ट नाही आला तर ते जबाबदारी घेत नाहीत. पण क्युअर स्किन कसं आहे की त्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला सांगत असते की बाबा हा हे आहे, याच्यानंतर तुम्ही हे करू शकता.
समजा तुम्हाला रिझल्टला काय प्रॉब्लेम आला, तसं तर होत नाही, पण जर आला तर ते सांगतं कशामुळे काय, मग काय करणं गरजेचं आहे, किती पाणी पिणं गरजेचं आहे, आहारामध्ये काय असणं गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टी. आणि बरं याच्यासाठी तुम्हाला काही महिन्याला नवीन केस पेपर काढायचे का तर नाही. एकदा तुम्ही क्युअरस्किन ॲप जर डाउनलोड केलं तर ज्यावेळेला तुम्ही जोडता, कस्टमाइज किट घेता, तर त्याच्यानंतर मग तुम्हाला पर महिन्याचं जे चेकअप असतं ते फ्रीमध्ये आहे. म्हणजे याच्यामध्ये ना तुम्हाला ॲप डाउनलोड करायचे पैसे नाही आहेत, कुठल्याही चेकअपचे पैसे नाहीत, फोटो द्यायचे पैसे नाही आहेत, किंवा महिन्याचं जे चेकअप आहे याला कुठलेही पैसे पे करायचे नाही आहेत. तुम्हाला फक्त आणि फक्त जेव्हा तुमचा पूर्ण स्किनचा अभ्यास केल्यानंतर जे काही किट तुम्हाला रिकमेंडेड करतील त्या किटचेच तेवढे तुम्हाला पैसे द्यायचे आहेत, अन्यथा बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फ्रीमध्ये आहेत. स्किनची जोडून मला जवळजवळ दोन वर्ष होत आली. ज्यावेळेला जोडले नव्हते तेव्हाचा माझा बिफोर आणि आफ्टर फोटो जे आहे तिथं दोन्ही लावत आहे. तुम्हाला रिझल्ट जो आहे तो बघायला मिळेल की किती डिफरंट आहे बघा. तर तुम्हाला जर क्युअरस्किनशी जोडायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, सोबत कमेंटमध्ये तुम्ही जिथे कमेंट करता तिथे सुद्धा पिन केलेले आहे, तर तुम्ही तिथून ॲप डाउनलोड करू शकता आणि जे काय आहे ते तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. बरं, तुम्ही जेव्हा किट घेता तर त्या किटसाठी तुम्हाला माझा कुपन कोड वापरायचा आहे. माझा कुपन कोड आहे P R A N J L Pranjal शंभर. हा जर माझा कुपन कोड जर तुम्ही वापरला तर तुम्हाला त्याच्यामध्ये शंभर रुपयाचा डिस्काउंट मिळेल. अजून एक गोष्ट सांगते की तुमच्या स्किननुसार ज्यावेळेला डॉक्टर प्रोडक्ट देतात त्यावेळेला त्या प्रोडक्टची किंमत कमी जास्त होऊ शकते, म्हणजे जवळजवळ चौदाशे पासून दोन हजारापर्यंत बसू शकतं. मला जे आहे ते तुम्हाला नसणार आहे, तुम्हाला असेल ते मला नसणार आहे, कारण प्रत्येकाच्या स्किननुसार दिलं जातं. किती प्रॉब्लेम्स चेहऱ्यावरती आहेत, मग ते कमी आहेत जास्त आहेत, ह्या गोष्टी बघून ते प्राइस जे रेट ठरणार आहेत. आणि अजून एक गोष्ट सांगायला आवडेल, तुमच्या आमच्यासारख्या लोकांनीच खूप सारे रिव्ह्यू तिथं दिलेले आहेत, तुम्ही रिव्ह्यू सुद्धा बघू शकता. अठ्ठ्याण्णव टक्के लोक पॉझिटिव्ह आहेत, त्यांना रिझल्ट खूप छान आलेला आहे, त्यामुळे त्यांनी समाधान आहोत असे रिझल्ट तिथं दिलेले आहेत. ज्यांना पाहिजे ते क्युअरस्किन ॲप डाउनलोड करा.
म्हटलं चला तोपर्यंत.
मी तुम्हाला म्हणलेलं की मला कोणीतरी घेऊन जाणार आहे, मलाच घेऊन जाणार आहे माहेरी, तर मेघा मेघा आलेले आहे. मेघा आजीला भेटायचं आहे तिला. खूप तिने प्रयत्न केले ते जेव्हा आजी तिथं होती, पण असतात ना ते मुलाची दहावी वगैरे होती, त्यामुळे तिला ते जमलेलं नाहीये. त्यामुळे म्हटलं चला एक दिवस आम्हाला पण दोघींना वेळ घालवता येईल. त्यामुळे आता पहिला सोनंद होतंय का काय होतंय ते पुढं शिरडोनपाशी गेल्यावर ठरणार, कारण हे शिवानीचं एक काम आहे. असं मेघा कशी आहे काय आहे आणि बऱ्याच जणी ओळखत असतील, ज्यांना माहित नाही त्यांना सांगेन, वांगाचा जर उपाय पाहिजे असेल मेघा एक नंबर आहे.
एक नंबर.
<laughs> कारण आपल्याच घरात आहे ना वांग गेलाय, सगळं गेलंय. तुम्ही म्हणता ना दादा एवढे का दिसतात छान को म्हणजे असं क्लीन वगैरे, तर ही जी कृपा आहे वांगाची ट्यूब भरपूर साऱ्या जणींना माहित आहे, ज्यांना माहित नसेल त्यांना पण सांगते.
गोरे गोरे झालेत. हं.
आणि पुन्हा एकदा मेघाचा नंबर देईन, कारण मला पुन्हा नंबरसाठी खूप पिडलं जातं, तर स्क्रीनशॉट काढून ठेवा, कधी मागवायचं तेव्हा मागवा. चांगली मैत्रीण आणि सोबत आमचं रिलेशन आहे. बऱ्याच जणींचं कन्फ्युजन आहे, तर नातं पाहुणं पाहुणेकडनं पण लागतंय, त्यामुळं ते काय डिटेल्समध्ये नाही सांगत बसणार.
पाहुणी आहे.
पण एकीकडनं ते माझी म्हणायला गेलं तर यूट्यूबमधली एक सबस्क्रायबर म्हणा, एकीकडे मैत्रीण म्हणा, एकीकडनं आमची नातेवाईक म्हणा, असं आमचं आहे. त्यामुळं म्हणलं चला आता जाऊया.
एवढं ऊन होतं गाडीमध्ये, एवढं हादरे बसले, पण आता रिलॅक्स वाटलं थोडंसं. कायमचं हे असून सुद्धा माहित नाही. मेघा, तुला रोड तर माहित आहे का?
सोननचा रोड आहे.
<laughs> सोननचा रोड. तर थांबले थोडीशी गाडी, मुलांना वॉशरूमला वगैरे जायचं होतं म्हणून. प्रॉब्लेम असा आहे, त्या सहीचा गोंधळ आम्हाला माहित नव्हता. सह्या कशाच्या आहेत, त्या सह्या निघाल्या त्यांच्या तिसऱ्याच कामाच्या. मग शिवानीला म्हणलं लेट होणार, कारण हिला सांग सोनंद करून पुन्हा जत करून तिला सांगली गाठायची आहे. पावसा पाण्याचे दिवस, रात्रीचा प्रवास, ते थोडंसं वेळेत गेलेलं बरं. तिचे पण घरी मुलगा वाट बघतोय वगैरे, सगळं कवर होणं गरजेचं आहे, त्यामुळे त्यांना तिथं सोडलं. आता ती जतमधनं सह्या वगैरे करून तिचा धीर म्हणजे माझा भाऊ न्यायला येईल, ती जाईल, आम्ही जातो. आता तुम्हाला आजी वगैरे बघायला मिळेल, सगळं जे काय असेल ते बघायला मिळेल.
आता मी आलेले आहे सोननमध्ये. सोनन माझं आजोळ नवीन ताईंसाठी सांगते, लहानाचे मोठी मी इथं झाले, लग्न इथं झालं. आजोळ आजी आजोबा मामा मामी यांना भेटण्यासाठी आणि सोबत इथं बेकरीमध्ये थोडा खाऊ घेतला.
आजी बसले वाटतं कट्ट्यावर, कोण आहे आणि कोण राहते कट्ट्यावर. बापरे, माझ्या मावशी आली का नाही ना?
का ग?
असं वळवून घेता का बघा, हित नाही ना? हा, इकडे. ती मामी चालली तिच्याच मागे जायचं.
मी व्हिडिओत बघितलं ग ह्यांना.
मग ती मामीच आहे की.
बघितलं.
हम्म. चला. वहिनी, पायाचं बरं आहे की नाही?
आलोय आता ते.
मला आईकडनं अपडेट मिळत होते. ही माझी चुलत मामी आणि माझ्या सख्या आत्यांची मुलगी. ती चुलत मामी, ती चुलत मामी, ही सगळी आहे ना सगळ्या माम्या आणि त्या चुलत मामा, त्यांची नात, ये त्यांची ते मसर गुरं सगळी तुला इथे. आणि जे दाखवायची तीच कुठे गायब आहे ती सगळी.
कोण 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 काय माहिती?
अनु कुठं आहे, छोटं कुठं आहे?
आणि झोपली तेव्हा तेव्हा ती झोपलं होत आता उठून यायला लागले.
तुमचं येणं किती उशीर झालं, वाट बघतोय बघतोय आम्ही.
आजी वाट बघायला बाई आपली.
आई ग.
बरी आहेस का?
अनु आजी आल्या बघ.
बरी आहे का?
होय होय होय.
धर की बाळा, पाणी धर की.
ही तुला भेटायला सांगलीवरनं.
होय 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 होय.
त्यांचंच घे.
ऐके बाई.
ते ही कुठं आहे ग?
आणा.
ए, ब- हे, ब्लँकेट काय मग?
शिवा ते ग- कोणतं दिसतं बाबा?
हे कसं दिसाली ग आता?
ए बा.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, मी खाऊ आणलंय तुला, खाऊ खाऊ आण जरा आयुष्य इकडं. हे काय वेगळंच आहे आता,
लय वेगळं आहे.
मध्ये वेगळंच होतं.
मध्ये वेगळंच आहे, आता वेगळंच आहे.
काय गं, याला कुठलं वारं लागलं आणि?
कुणाकडे जातच नाही ते.
अगं दीदी नाही आली नाही बाय. अगं ती महेश्वरी दीदीची वाट बघत बसली ती. ती आमच्या पुतणीचे नात
दीदीला आणलं नाही व्हय?
महेश्वरी.
ती जातो मधी.
हा, ही नात सून.
तिच्या काहीतरी सह्या होत्या.
आणि ही सून.
मेघा मग ह्यातला खाऊ दे मुलांना. ते
भैयाला आणले आणि दीदीला ठेवून आली.
तास चालू आहे दहावीचं.
तास चालू आहे तो.
होय, शाळा चालू आहे की.
काय कळतच नाही बाबा. हे काय नाही कुणी पण नाही असलं.
बर, नाही नाही नाही.
तुला पांढरं पांढरं शिपूट पाक.
ऐकू येत.
न, ते क्लब का केलं?
गाडीवर गेलं तर
ते का का केलं?
मला देतोय.
वेळ मिळाला नाही?
वेळ मिळाला त्यांच्या ह्याच्यावर.
तुम्हाला वेळ मिळाला नाही? वेळ मिळाला नाही का?
अरे वारे कसले आहेत बाहेर. गाडीवर आल्यानंतर
ती काय म्हणती, वेळ मिळाला नाही का?
कशाला?
तुम्ही ओळखून घ्यायचं असतं त्याच्यातच.
लगेच ओळखी येते ना चेहरा. बर, तू बरी आहेस का?
हाय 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 बाई, बरी आहे.
आहे ना?
होय. आता नाही काय दुखत.
आता तिकडून आल्या ना काय दुखलं?
ही नाकात एक उठलं बघ.
ते नाकाला बा- विचारायच्या आधीच सांगते बघू. हे बघा, हिच्या शुगरनं जखम झाली नाकात, तर हिनं त्याला बिबा घालून घेतला.
आता एक नंतर झाली इथं.
पुन्हा आणि काय भानगड ते कशा पाय होतंय?
अहो, नाही.
गोळ्या खात नाही रोज?
नाही, गोळ्या नाही त्या.
मग ती शुगर
अहो, ह्यांना कसं केलंय माहितीये का, साखरेची गोळी दिली का नाही ती डॉक्टरनी चालू ठेवायला दिलीच नाही.
मेथीची पावडर खाते. मेथीची पावडर आहे, रक्त पातळ व्हायची गोळी एक आहे ती.
ती ती गोळी आहे त्याच्यामुळे का नाही ती गोळी दिली नाही साखरेची.
ए इकडे बघ तू बघ.
मध्ये सांगोला ऍडमिट केलं का नाही त्यावेळेस ती र- साखरेची गोळी दिली होती.
ए रुपेश. रुपेश रुपेश बबल्या कुठे आहे बबल्या?
मग त्याच्यावर ती गोळी औषध बंद केली आणि ती पण गोळी बंद केली. असं घासत आलंय.
कॅडबरी देते या.
हा, आणि क- ते र- घासतं तर कसं हे असं हे असं धरतंय असं आणि असं
बाया धर रे. या बाई द्या. अगो आणू ए, ओळखू आलं बाई. हे काय आता पा का- ते पारडच पलटले. ते तू होतं ते रडतंय, हे रडत होतं ते बसतंय.
ती बसली म्हणून बसायचं आहे.
तिला नेऊन दे म्हणणार.
पप्पा शेतापाशी अरे भैया
अनुशानेच आहे कड बसणं.
जा आपल्याला बोलून आण.
कुठं
आंबा झाड माहिती आहे? आंब्या झाड.
माहिती की
हम्म, आंब्या झाडाखाली.
ते
सगळं असं गोळा करून घेतोय, घ्या तुम्हाला पाहिजे ते.
हा
तुमचं वेगळं पडतंय आता जरा.
बरं, आम्हाला रेसिपी सांगा काय काय आहे.
आळूच्या वड्या, बटाट्याची भाजी,
आळूच्या वड्या, पापड, चपाती. ते वाटीतलं काय श्रीक बासुंदी, बासुंदी हां,
बासुंदी, श्रीखंड.
श्रीखंड वाटते
श्रीखंड.
कधी केलं एवढं कामात ना?
शिकून आणले.
काय करायचं यांचं?
तिथं निरा आम्ही आपण आळंदी
हे बारकच मोठं दिसतंय लागे,
नाही.
पाय वाटत.
बारक मोठं बारकं दिसतंय की.
हा पिलू, तू कोणाने दिसती? सेम बबल्या.
शिंदे बघ.
काय रे बाबा, हे पोरगा असं कसं झाले?
हो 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 हो.
गेल्या वेळेला तर वेगळं होतं दिवाळी, तर आता काय हे प्रकार?
बसत नाही वाटतं. बसत नाही एका जागेला.
वेळेमध्ये आम्ही आलेलो होतो जेवणाला आणि त्यामुळे तुम्हाला या दिवशी व्हिडिओ पण आला नाही. सकाळी बघा सगळं घरातल्यांचं आवरलं, घरातल्यांसाठी स्वयंपाक करून ठेवला, घरातल्यांसाठी पाठीमाग कामं राहू नये ह्या गोष्टीची काळजी घेतली, सगळं केलं. पण साडेदहापर्यंत ना मला वेळ मिळाला नाही, फक्त आणि फक्त चहावरती मी आलेले होते. ना नाश्ता करायला वेळ मिळाला ना खायला मिळ-, वेळ मिळाला. आपलं बायकांचं असंच असतं की आपण आधी सगळ्यांचा विचार करतो आणि मग शेवट खूप लेट आम्हाला जेवण मिळालं. मी बघते तर इथं आर्यन स्कूटी चालवत होता. मला आश्चर्यच वाटलं, कारण मी आर्यनला गाडी चालवताना मी बघ बघितलं तर मी ओरडते की बाबा आता नको, अजून हे वय नाही. आणि तो तर डायरेक्टली स्कूटी शिकलेला आहे, तो चालवायला लागलेला आहे. म्हणजे मुलं बघा आपल्याला बऱ्याच वेळेला न माहीत होता कधी कधी अशी कामं करतात. म्हणजे आता बघ कोणाकोणाची मुलं अशी आहेत सांगा, कारण माझ्यासमोर तो शिकत नाही आणि कधी जर गाडीवर बसला तर मी ओरडते की बाबा नाही करायचं, आता नाही करायचं, कोणतर असेल तर करायचं. आणि ती गाडी कधी शिकला काय शिकला याची कल्पना पण नाही. जोपर्यंत तुम्ही बघत नाही तोपर्यंत कळत नाही. रुपेश रितेशला ती छोटी गाडी घेतलेली आहे स्कूटी त्याच्या कामासाठी, आणि ती गाडी डायरेक्टली घेऊन माझ्यापुढे चालवत होता. म्हणजे मला खरंच सांगते मी एकदम शॉक लागला की हा गाडी कधी शिकला.
त्याला
तुम्ही म्हटला का तरी म्हटलं कोण म्हणायला कसं काय आलं नाही.
तुम्हाला आता सो- सोबत यायचं म्हणल्यावर साडी येतं का नेसायला?
नको बाई, भांगळा गुंगळ डंगळा डोंगळ.
तब्येत लय व्हायला लागली.
होय हो, काय करू त्या तब्येतीला?
माझी पण व्हायला लागली.
हे जरा आत्ता मला बरं वाटलं बाई, नाही कसलं घाण वाटण झालं माहिती का तब्येतीला.
कोई आणून नको नेऊ का र? असू दे, पोर आहे ती दोन चार, आम्ही लगेच येतो.
काय करायचं
आघारी येतो लगेच.
सर काय म्हणते, आपण जिवंत आहे तर वागत हिंडायचं.
खेळू दे की पोरा ते सागरचे दोन संतोष आहे आपला.
सर काय म्हणते, जोपर्यंत आपण जिवंत आहे तर वागत हिंडायचं. हो. अरे तिथं पोरं आहे, ती ढीगभर खेळते की.
आणि ताप आल्यावर?
कशाला तापी तू लगेच?
हे जाऊ दे, जाऊ दे.
हा आलो, जेवलो आणि लगेचच आम्ही निघालो. फक्त खाली गेले, पिलांना भेटून आले. मी तुम्हाला शेअर सुद्धा करायला गेली नाही, कारण वेळच तेवढा नव्हता. उभ्या उभ्याच म्हणतात ना सगळ्या गोष्टी एकदम धावपळ झालेली होते, कारण मेघाला पुढचं वा-, हे कवर करायचं होतं. आणि इथून आई जे आहे ना ते वीस ते पंचवीस मिनिटाच्या अंतरावर आहे, कारण सोनन ते जत तेवढ्या मिनिटात जाऊ शकते. पण प्रॉब्लेम एक आहे की आईच्या घरापर्यंत जायला रस्ता धडका नसल्यामुळं ना, भले आम्ही वीस मिनिटात सोननपासून जतमध्ये जाऊ, पण ज्या वेळेला आम्ही रस्त्यापासून आईच्या घरी जाऊ तर वीस मिनिटं लागतात, कारण तो रस्ताच तसा आहे. बघा आता पुढे जाऊन.
आम्ही आलेलो आहोत आता आईकडे. गोंधळ असा झालाय की या फोर व्हीलरचा रस्ता मला माहित नाही. फोर व्हीलर घेऊन मी आली तर तिथं रोडला थांबते, यांना कसं न्यायचं तिथं रोडला थांबवून, म्हणून गाडी घातली इकडून. गेलो आम्ही खाली डोंगराकडे चुकून. <laughs> नंतर फोन केला संदीपला, संदीप आता यायला लागलाय. इथून फक्त सांगते मी पाच मिनिटाच्या अंतरावर आहेत, पण मी एवढी गडबडले ना ते झाडून झुडपं बघून मलाच कळेना, कारण मी या रोडनं आलेली नाही. आणि जरी आईकडे आले तरी माझे काम असं यायचं, घरात बसायचं, खायचं, मग ते चार दिवस असू नाही तर आठ दिवस असू, बाहेर आजूबाजूला कुठं जात नाही काय नाही. त्यामुळे मला आजूबाजूचं एवढं काही माहीत नाही. आणि पहिल्यापासून माझा संपर्कच इथं नाही, आणि एकाच रोडचा संपर्क आहे तो पायीचा. कसं आहे ग डोंगर? तर आता फोर व्हीलर होती त्यामुळे ती व्यवस्थित एखाद्या जागी नेणं आणि सोबत आजी आजोबांचा विचार आमच्या डोक्यामध्ये होता, कारण भले आम्ही रस्त्याच्या इकडे तिकडे उभारलो तर ह्यांना कसं न्यायचं, ह्यांना कसं जाता येईल, म्हणून मग संदीपने एक रस्ता काढला, त्या हिशोबाने आम्ही आलो. पण अजूनही घराजवळ आलेलं नाही आहे, अजून इथून पण पुढं चालायचं आहे, ते पण रस्ता व्यवस्थित नाही. आणि हो, संदीपचा छोटा दाखवते आणि तोपर्यंत माझ्या ना चुलत वहिन्या, एक याच्यामध्ये माझ्या सख्या चुलत्यांची सुनबाई म्हणजे सख्खी चुलत वहिनी पण भेटली आणि एक जी आहे ती चुलत वहिनी पण भेटलेली आहे. त्या दोघींनी थोडीशी मदत केली, कोणी बॅगा घ्या, कोणी काय घ्या.
तिथपर्यंत गेलो आणि परत आलो.
अगं रडते तिकडे.
काय झालं? नाही बाहेर नको.
काय काय झालं? आलं कुठं?
असणार आहे कसं बाबा ना
अगं आज झाड पाडली वाटेवर.
कशी लग्न यावं करायची आता. हे पुन्हा झालं बाबा.
हे मम्मी तिथे शेरूची शेरूचं डुप्लिकेट
आपण भया काय सांगताय, एवढं छान झालं हे.
एवढं मोठं झालं ते आपला काय
हा हो आपलं नाही
माहिती घे. होय मम्मी, शेरूचं डुप्लिकेट आहे की.
शेळ्या काय पण
हट हट,
ते व्हिडिओ मध्ये होतं बघ एकदा.
केवढं मोठं झालंय ग हे.
हा बारकं होतं बघ, छोटं इकडे गावाकडे आले ना.
पण लय मोठं झालंय.
हम्म, चल चला, काय ना करतो. शेरूचं डुप्लिकेट आहे बघ दुसरं.
ए होय, शेळ्याचं दुबळं दिसते. ए आणि शेळ्याची बी अशीच आहे ना, अशीच आहे ना तिची शेळ्याची शिपूट.
शेपूट बघते केवढे मोठे आहे. हम्म.
ए म्हणा. मम्मी इकडे बघ.
हा बाई, कुत्रीच बघायचं झालं. येताना सुद्धा कुत्री.
सारखं दिसतोय.
अरे पोरं कुठं गायब झाली तुकड्याला?
ये रे.
जा तिथं चल. गेला सगळ्यांवर. चल आता हे कुणी वरली केलं मध्ये?
तू ए, हा, पाया पड रे.
थांब आई, मज्जा बघ त्याची. आई सर ना, थांब थांब.
ए आई मत बट.
पाया पडतो असल्या नाही ऐकत नाही ग.
आई चली कुठं करंट येतो?
आयुष्य इकडे घे.
ये बाबा थांब, मी खाऊ आणलाय, खाऊ आणलाय तुला,
ए आयु.
ए राहू दे गप ते आपला आपण.
खाऊ आणलाय.
नाही.
फुलाय कसं रडते भेटले का?
ए, दे तुझी पप्पी.
रडवू नको, बसू दे शांत.
पाणी पी.
अगं कधी येणार ते, कधी कळायचं सांग.
तुझी पप्पी किती?
मोठं झालं कळते. हो आता ते असंच आहे घुमसर पोरं सगळी जास्त का. ए ती पर्स उचल बाळा, पाणी सांडशील. हार तुल्या. ए धर. हो.
त्या स्टँड हुडकायला लागली.
हुडकू तिकडे काय त्याला ते माझ्याकडे आली नाही की मी काय देणार नाही.
थांबा. आणि तुला सुपारा दिलं ना विचारायचं.
पप्पी दे मला एक कोळपी. यात खाऊ आहे. थांब रे.
लग्नाचा व्हिडिओ शेअर केल्यानंतर बऱ्याच जणींच्या कमेंट की तुला अजून तिसरा भाऊ आहे, तुझा तिसरा भाऊ दिसतच नाही, कुठे असतो, मग तुझी भाऊजच दिसली नाही, अशा भरपूर कमेंट होत्या. तर सांगते, माझा जो तीन नंबरचा छोटा भाऊ आहे तो इंडियन आर्मीमध्ये आहे. ते सहा सहा महिने येत नाही आहेत सुट्टीला, आणि जरी आला तरी सांगते बऱ्याच वेळेला असं होतं की येऊन गेलेला असतो, एखाद्या व्हिडिओमध्ये दिसतं तुम्हाला तिथं, कारण गेल्या वेळेला आल्यानंतर आलेला होता, पण आता तो खूप दिवसातून आलाय त्यामुळे तुम्हाला तो दिसलेला नाही. आता इथं दिसेल. आणि हो, त्याची फॅमिली पण आहे सगळी, म्हणजे रसिका त्याची बायको आहे आणि हा जो आहे हार्दिक आहे, हा मुलगा आहे, एकच मुलगा आहे. आणि बाकी तुम्ही लग्न तर बघितलंय, सगळ्या गोष्टी बघितलेल्या, आता तुम्हाला सगळं बघायला मिळेल, सगळं शेअर करेन.
पण हार्दिकचा स्वभाव असा का आहे तर का आम्ही खूप कमी प्रमाणात येतो, तो पण खूप कमी प्रमाणात. आणि मी जर कधी इकडं आले तर तो इथं नसतो, तुम्हाला माहीत आहे, त्यांचं एक जागा नसते. कधी सोबत गेले तर तिकडे जातात, कधी तो त्याच्या आजोळे असतो. त्यामुळे बऱ्यापैकी त्याच्या संपर्कात आम्ही नाही, आमच्या संपर्कात तो नाही. तर संदीपला सुद्धा पहिल्यांदा जेव्हा संदीप गेला तर छोटं होतं, जेव्हा कळायला लागला सहा महिन्यानंतर जेव्हा घरी आला तेव्हा तोच त्याच्या आईच्या कडेला त्याला उभा राहू सुद्धा देत नव्हता, तू कोण आहे म्हणत होता. तर असंच असतं आर्मीवाल्यांच्या मुलांचं. त्यामुळे थोडंसं म्हणतात ना इकडं तिकडं राहिल्यामुळे त्याच्या स्वभावात असं आहे की बाबा हां हे अनोळखी आहेत, पण थोडंसं राहिलं की मग म्हणजे ओळखीचं होऊन जाईल. असं आता मेघा निघत आहे, चाललेले आहे. मेघाला पण जास्त थांबता आलं नाही ना बसता आलं नाही, कारण का एका दिवसात दोन गावं कव्हर करणे आणि पुन्हा संध्याकाळी वेळेत घरी जाणे, पावसाचं वातावरण वगैरे जे असतं ना ते आधीमध्ये होत असतं. तर आजीनं काय केलेलं आहे, घरी ओटीला पीस वगैरे लावला आणि तिच्या पसंतीने साडी घेऊ दे म्हणून आजीनं तिला साडीच्या बदल्यात पैसे दिलेले आहेत, आठशे रुपये दिले, तू तुझ्या पसंतीने घे. आणि आईनं काय केलं तर संदीपनं येणार हे कळल्यानंतर दुपारी साडी तिच्यासाठी आणून ठेवलेली होती घरी, मग त्यातली साडी जी आहे ती आणलेली तिच्यासाठी साडी ती आईनं नेसवली तिला.
वाजवा वाजवा वाजवा. व्हिडिओ करायचा तुझा तुझा व्हिडिओ वाजव. तुम्ही कॅमेरा घेऊन आलाय.
मामांकडे बनवलं होतं स्वयंपाक सगळ्यांसाठी, त्यामुळे तिकडून जेवण आलेले होते, आम्हाला भूक नव्हती, त्यामुळे लाईटली फक्त आणि फक्त पोहे बनवले होते. कारण किती एक दोन तासात, दोन तास पण नाही, एक तास ते दीड तासात डबल कोण खाणार आहे.
एवढंच घेणार.
होय
हे भेटणं महत्वाचं आहे.
होय ग, हे महत्वाचं.
मग
होय ग बाई, वेळ काढावा लागतो त्याला महत्व आहे ग.
हळदू.
आर्यन फोन लावला का?
नाही,
बाबा बाहेर नका तुझा.
अगं ती बाहेरच गेले ग. थोडं टाक माघारी आणि लवकर यायचं.
काय म्हणलीस?
थोडं
माझी लवकर माघारी
मोजून टाकू का? पाच पाच
यायचं. काय घेऊन टाक ये की आणि.
काल ना भरपूर कमेंट होत्या, भरपूर साऱ्या जणींनी भरपूर सारं प्रेम केलं. माहेर ह्या शब्दाबद्दल मी जेव्हा बोलले, दादा जेव्हा बोलले, भरपूर साऱ्या जणींनी समजावून सांगितले दादा असं नसं. मला काही कमेंट वाचून तर मी प्रचंड हसले कालच्या व्हिडिओमधल्या.
कशाचा काय?
भेंडी गेली.
रे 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 रे, अगं चिमणी चालू कर की.
कुठली चिमणी चालू करू?
बघू तू
मिठातले हो,
जावा जावा आणि भेंडी केल्या बघू.
मिठातले पोरांसाठी.
मग ह्याचा थापा ठसका कसा काय?
एक मिरची टाकले ते तेवढे उठले.
अरे बाबा, ते पनीर जे आणलेलं आहे ना आता नको करू.
दुसरं काय तर करायला.
हा पनीर सकाळी कर, आता नको.
आई संदू कुठे गेलं? अरे ए संदीप,
ए भाई.
एक बाटला घेऊन ये आपल्याला पाण्याचा पहिला.
आमची दोन, ह्याची दोन.
ह्याच्या तोंडाला बारा काय माती आहे तो
अजून
अजून.
बघतो या.
कधी कधी आल्यानंतर आई तुम्हाला बोलली असेल बघा की संदीपचा मुलगा कोणागत आहे, तर म्हटलं तर माझ्यागत सांगितलं जातं. इथं पण तोच विषय असतो, हा कोणागत आहे तर आत्यागत आहे. मग शेजारी असू दे किंवा घरातले असू दे, कोणी असू दे, ते खापर माझ्यावर फुटतं. <laughs> कारण सांगते, त्याचा हट्टी स्वभाव बघा, जिद्दी स्वभाव बघा. तुमच्या जवळ बसायचं नाही, यायचं नाही ना, तुमच्याशी बोलायचं नाही, मग त्याच्यासाठी काही करायला लागू दे. तो खुर्ची जिथं घेऊन बसला होता तिथं मी आपली चुकून गेलते खुर्ची घेऊन बसायला, त्यानं तेवढंच बघितलं आणि एक सलग तो पळत होता. मी पण म्हणलं बघूया, मी पण त्याच्या आत्या आहे, किती हट्टी आहे बघावं, म्हणून मी त्याच्या मागं पळत होते. मी जेवढं जात होते तेवढा तो जात होता. शेवटी तो नमला नाही. आम्हीच असा विचार केला की जाऊ दे, कुठं रडवायचं, कारण जास्त मुलं रडली की त्रास होतो म्हणून आहे ना, शेवटी आम्हीच हे केलं, पण काही बदल नाही. म्हणजे मी तर चकित झाले ह्या स्वभाव बघून. असो, चला ताईनो, मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. आता तुमच्या भरपूर कमेंट आहेत गुरुवार वगैरे करायचे ह्या त्या गोष्टीबद्दल, तर मी जेव्हा तिकडे येईन तेव्हा मी तुमच्या त्या प्रश्नांची उत्तरं मात्र सगळी डिटेल्समध्ये देईन. आता हे सगळे एकत्र आले म्हणजे गोंधळ धिंगाणा काही सांगू नका. सागर तेवढा नाही, सागर येईल आता दुसऱ्या दिवशी. सर्वांना श्री स्वामी समर्थ.